Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वणी पोलिसांची मोठी कारवाई, अवैध रेती वाहतूक करताना दोघांना अटक, साडेसहा लाखांचा मुद्देमाल जप्त. वणी पोलिसांनी अवैध रेती वाहतुकीवर मोठी कारवाई केली आहे. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दरम्यान मुरधोनी परिसरात गस्त घालत असताना पोलिसांनी विलास रमेश आडे, वय तीस वर्षे, राहणार वाघद्रा आणि तुलशीराम भगवान काकडे, वय बत्तीस वर्षे, राहणार गोकुळनगर, वणी यांना अवैध रेती वाहतूक करताना रंगेहाथ पकडले. पोलिसांनी घटनास्थळावरून महिंद्रा युवो टेक कंपनीचा लाल रंगाचा ट्रॅक्टर, ज्यावर आरटीओ नंबर नाही, चेसिस इंजिन नंबर शून्य शून्य सहा पाच दोन शून्य पाच एक तीन व्ही शून्य एक आणि ट्रॉलीचा chassis number N K I दोन हजार पाचशे पंचवीस आणि एक ब्रास रेती असा एकूण सहा लाख छप्पन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपी शासनाची कोणतीही परवानगी न घेता रेती चोरून नेत असताना मिळून आले. त्यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन तीन पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुदाम आसोरे, पोलीस स्टेशन वणी हे करत आहेत. सदर कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी वणी श्री सुरेश दळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन वणी श्री गोपाल उंबरकर यांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक सुदाम आसोरे, पोका श्याम, पोका विकास, पोका वसीम यांनी केली. विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत सह शहर प्रतिनिधी अजय बजाईत.